मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहतोय मंजू आता पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते आणि मंजू आता आपल्या पाण्याचे बॉटल्स भरत असते आणि ती आता सत्याचाच विचार करत असते आणि तिचं आता बॉटल भरत असते त्याच्याकडे लक्षच नसतं. ती आता सत्याचाच विचार करत असते आणि तेवढ्यातच बॉटल भरते आणि पाणी सगळं खाली सांडते. तेव्हा आता मंजू एकदम बॉटल बंद करते. तर आता ती मागे वळते आणि आपल्या खुर्चीवर बसायला ती जातच असते. तेवढ्यात तिकडून मोरे साहेब येतात आणि मंजू जाऊन मोरे साहेबांना धडकते. तर इकडे बॉटलमधलं सगळं पाणी मोरे साहेबांच्या युनिफॉर्मवर सांडतं आणि मोरे साहेबांचा युनिफॉर्म भिजून जातो. तर इकडे आता मोरे साहेबांना खूपच राग आलेला असतो. मोरे साहेब आता मंजूला म्हणू लागतात, वाघमारे तुमचं लक्ष कुठं आहे? तुमचं ना कामामध्ये लक्ष नाही आहे. आता माझा युनिफॉर्म भिजला आहे आणि मी अशा युनिफॉर्ममध्ये आता अख्ख्या साताऱ्यामध्ये फिरायचं का? तुम्हीच सांगा मला. तुमचा ना हा वेंदळेपणा जास्तच होतोय बघा. तुमचं कुठल्याच कामामध्ये लक्ष नाही आहे आणि तुम्हाला ना आता मी फायनल सांगतो, तुमचा हा वेंदळेपणा इथे खपवून घेणार नाही. जर तुम्हाला कामावरती लक्ष द्यायचं नसेल तर तुम्ही प्लीज इकडे येतच जाऊ नका. तुम्ही ना तुमच्या घरातच बसा, कामावर यायची काहीच गरज नाही आहे. तर इकडे मंजू म्हणत असते, सॉरी सर, ते मी मुद्दामून केलं नाही. तर इकडे मोरेसाहेब ओरडून जातात, तुम्ही ना आता शांत बसायचं, काहीच बोलायचं नाही. आधी चुका करता आणि वर तुम्ही सॉरी म्हणता. तर इकडे आता मोरे साहेब मंजूवर खूप ओरडत असतात आणि तेवढ्यातच आपण पाहतो मागे पप्प्या चहा देण्यासाठी आलेला असतो आणि तो आता सगळा घडलेला प्रकार पाहत असतो आणि तो मनातल्या मनात म्हणू लागतो, हा मोरे साहेब मंजूताईला एवढा का ओरडत आहे आणि मंजूताई काहीच बोलत नाही ना, त्यामुळे हा जरा जास्तच माजला आहे आणि एवढं काही झालं असेल, एवढ्या तोरा तोरात तो मंजूताईला बोलत आहे. आता इथे ना सत्यदादा असताना तर याची सत्यदादा सगळीच जिरवला असता आणि याचा कार्यक्रमच फिक्स करून टाकला असता. मी ना आता एक काम करतो, हे सगळं सत्यदादालाच कळवतो असं म्हणून तो आता पोलीस स्टेशनच्या बाहेर येतो आणि आपल्या टपरीवर उभा राहतो आणि तो आता सत्याला कॉल करू लागतो. त्यानंतर आता आपण इकडे पोलीस स्टेशनमध्ये पाहतोय साहेब आता जरा शांत झालेले असतात आणि ते आता मंजूला म्हणू लागतात, हे बघा वाघमारे, I am sorry, मी ना तुम्हाला तुमच्यावर जास्तच ओरडलो बघा. तर इकडे मंजू म्हणू लागते, नाही सर, माझीच चूक आहे, मी नेहमीच असं काहीतरी वेंधळेपणा करत असते, प्लीज मला माफ करा, मा चूक माझीच आहे आणि हे सगळं माझ्यामुळंच झालं आहे. तर इकडे मोरेसाहेब म्हणू लागतो, नाही वाघमारे, तसं काहीच नाही आहे. ते काय झालं, मी जरा दुसऱ्या कामाच्या विचारामध्ये होतो आणि त्याच्याच नादात मी तुमच्यावर ओरडून गेलो. I am extremely sorry, मला ना माफ करा, मी तुम्हाला जरा जास्तच बोललो. तर इकडे मंजू आता मोरेसाहेबांकडेच पाहत असते. त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये पाहतो इकडे पप्या सत्याला फोन लावतो आणि तो आता बोलू लागतो. पप्या म्हणत असतो, हे बघ सत्या दादा, आता ना त्या मोरे साहेबांनी मंजूताईला खूप झापला आहे बघ आणि त्यांची एवढी काही चूक नव्हती, पण मंजूताईला त्यांनी खूप झापले आणि मंजूताई खूप जोरजोरात रडत होती बघ. तर इकडे सत्या म्हणू लागतो, अरे पप्या पण झाले काय नेमकं? त्यावर आता पप्या म्हणू लागतो, अरे एवढं काही झालं नव्हतं, पण मंजूताई खूप रडत होती आणि मोरे साहेबांनी मंजूताईला खूप झापलं आहे, खूप त्याच्यावर ओरडले आहेत, एवढा काही विषय पण नव्हता, पण मोरे साहेबांनी असं केलं. इकडे सत्या म्हणू लागतो, वाघमारेंच्या डोळ्यातनं पाणी काढलं त्यांनी, थांब मी तिकडे येतो आणि बघतो काय झालं तर. त्या मोरे साहेबांची आत मोरे साहेबांचा आता कार्यक्रमच फिक्स करतो, मी आलोच थांब, असं म्हणून आता सत्या आणि बलमा गाडीवर बसतात आणि ते पोलीस स्टेशनला येऊ लागतात. इकडे आता मोरे साहेब मंजूला म्हणत असतात, Waghmare I am extremely sorry, मी तुमच्या तुमच्यावर एवढा आवाज चढवायला नको पाहिजे होता. तर इकडे म मंजू पण म्हणत असते, नाही मोरे साहेब, चूक ना माझीच होती आणि तुम तुमचा युनिफॉर्म भिजला ना त्यामुळेच तुम्हाला राग आला, या सगळ्यामध्ये माझीच चूक आहे बघा. तर इकडे आता मोरे साहेब म्हणू लागतो, तुम्ही एक काम करा, तुम्ही ना इथे बसा, असं म्हणून तो खुर्ची समोर करतो आणि मंजूला तिथे बसायला सांगतो. तर इकडे मंजू पण आता खुर्चीवर बसते आणि मोरे साहेब बोलू लागतो, ते काय झालं वाघमारे, मला ना डी जी पी साहेबांचा फोन आला होता आणि आता हे अंमली पदार्थाचं प्रकरण चालू आहे ना, त्याच्याचबद्दल अजून तपास पुढेच गेला नाही, त्यामुळे डी जी पी साहेबांनी मला खूप ओरडले, डी जी पी साहेबांनी मला खूप झापलं होतं आणि त्याचा सगळा राग मी तुमच्यावर काढला बघा. I am very very sorry, माझी सगळी चूक आहे, प्लीज तुम्ही मनाला लावून घेऊ नका. इकडे मोरे साहेब सॉरी म्हणत असतो तर एकदम भुसकुटे आता मोरे साहेबांना म्हणतो, अहो सर तुम्ही का सॉरी म्हणताय, वाघमाऱ्यांना असा ओरडा खायची ओरडा खायचा सवयच आहे बघा. आपण कसं जेवणामध्ये चपाती भाकरी खातोय ना, तसं सकाळ दुपार संध्याकाळ वाघमारे ओरडा खातच असतात. तर इकडे मोरे साहेब आता घुसकुटेकडे बघतात आणि ते मंजूबरोबर आता बोलू लागतात, हे बघा वाघमारे, तुम्ही ना एवढ्या साध्या भोळ्या राहत जाऊ नका बघा, लोक ना तुमच्या या भोळेपणाचा खूप फायदा घेतील, त्यामुळे स्वतःची चूक असते ना तेव्हाच फक्त सॉरी म्हणायचं, इतर वेळेला सॉरी म्हणायचं नाही बघा. आणि आता चूक सगळी माझी होती बघा. तर आता मोरे साहेब मंजूला सॉरी म्हणत असतात आणि तेवढ्यातच आपण पाहतो इकडे सत्या हा रागाच्या तावामध्ये आता पोलीस स्टेशनमध्ये येतो आणि तो आतमध्ये येतो आणि एकदम मोरे साहेबांच्या समोर जाऊन उभा राहतो आणि तो आता मोरे साहेबांना जाब विचारू लागतो. सत्या म्हणत असतो, त्या स्टाफशी कसं बोलायचं असतंय तुम्हाला समजत नाही का? तुम्ही एवढे मोठे पोलीस आहात आणि एका लेडीज पोलीस कॉन्स्टेबलशी कसं बोलायचं तुम्हाला कळत नाही?
आता सत्या जोरात आवाज करून मोरे साहेबांना बोलतो. तेव्हा आता मोरे साहेब म्हणतात, ए हा जाब विचारणारा तू कोण आहेस आणि हे सगळं विचारायला तू पोलीस स्टेशनमध्ये आला आहेस आणि एका ऑफिसरला तू एवढा आवाज चढवून बोलत आहेस. तर आता सत्या म्हणू लागतो, हो मी बोलणार आहे आवाज चढवून. तुमची ना हिंमतच कशी झाली सांगा वाघमारेंवर आवाज चढवून बोलायची. तर इकडे मंजू आता सत्याला मागे ओढते आणि म्हणते, सत्या आता तू इथून निघून जा. तर इकडे सत्या म्हणू लागतो, वाघमाऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणणाऱ्यांना मी सोडणार नाही आणि वाघमाऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आणतोय ना त्याला मी पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही बघा. तर आता मोरे साहेब पण एकदम सत्याजवळ जातो आणि सत्याचे कॉलर पकडतो आणि तो आता स- म्हणू लागतो, तुझी हिंमतच कशी झाली माझ्याशी असं बोलायची आणि मी तुला आता चॅलेंज करतो, कर तुला काय करायचं आहे, मला पाणी पाजून दाखवच तू एकदाच. त्यावर आता सत्या म्हणू लागतो, या सत्याच्या कॉलरवर हात टाकलाय तुम्ही, आता ह्यो सत्या तुमचा कसं कार्यक्रम फिक्स करतो ना बघाच. तर इकडे मोरे पण आता जोरात आवाज करतो, अरे दाखव ना मग असं म्हणतो. तेवढ्यातच आपण पाहतो आता मंजू एकदम त्या दोघांमध्ये पडते आणि दोघांना बाजूला करते. तर आता मंजू सत्याला म्हणू लागते, सत्या तू ना आत्ताच्या आत्ता इथून निघायचं बघ आणि इथं येऊन मोरे साहेबांनी माझा अपमान केला नाही आहे, खरं म्हणजे तूच माझा अपमान केला आहेस. इथं येऊन सगळ्यांसमोर तूने तमाशा घातलायस ना, त्यामुळे माझा इथे खूप अपमान झाला आहे. सत्या तू ना गुंड आहेस आणि गुंडच राहणार आहेस आणि मगाशी काय झालं होतं हे तुला माहीत नाही आणि तू मोरे साहेबांवर आवाज उचललास. मगाशी मोरे साहेबांनी माझी माफी पण मागितली आणि तू तुला काहीच माहीत नाही इथे काय घडलंय. तू सरळ आलास आणि मोरे साहेबांवर हात टाकलास, त्यांना उलटं बोललास. रागाच्या भरामध्ये तुझ्या मनाला जे येते ते सगळं करून मोकळा होतोस. हे बघ तू ना एक लक्षात ठेव, मोरे साहेब माझे सिनियर आहेत आणि त्यांच्यावर हात उगारलेला आणि त्यांना या भाषेत बोललेलं मी जरासुद्धा खपवून घेणार नाही. तू ना आत्ताच्या आत्ता इथून निघायचं आणि एक काम करायचं, आत्ताच्या आत्ता तू मोरे साहेबांची माफी मागायची. तर आता मंजू सत्याला माफी मागायला सांगत असते. तर इकडे सत्या एकदम आता आश्चर्यचकित झालेला असतो आणि तो मंजूकडेच पाहत असतो. त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं की मंजू असं कसं माझ्याशी बोलू शकते असं त्याला वाटत असतं. तर इकडे बलमा आता सत्याला म्हणू लागतो, सत्या माफी मागायची काही गरज नाही आहे, तू माफी मागायची नाही बघ. त्यावर आता मोरे साहेब म्हणू लागतात, ए या याला घेऊन जा असं ते बलमाला म्हणतात आणि बलमा आता सत्याला मागे ओढतो आणि तो पोलीस स्टेशनच्या बाहेर सत्याला घेऊन येतो. तर इकडे बलमा सत्याला घेऊन पप्प्याच्या टपरीवरती जाऊन बसतो. तर आता बलमा सत्याला अ, थोडा आता शांत करतो आणि तो सत्याला म्हणू लागतो, हे बघ सत्या, त्या दोघांचा मॅटर होता ना, त्यांचं त्यांनी सॉल्व करतील ना, आपलाच काहीतरी गैरसमज झाला होता आणि मी तुला बोललो होतो ना. पण एक आहे, आत्ता ज्या भाषेमध्ये वाघमारेंनी तुझ्यासोबत बोलल्यात ना ते मला जरासुद्धा आवडलं नाही बघ. आणि एक लक्षात ठेव, ते मोरे साहेब आहेत ना, सुशिक्षित आहेत आणि ते एका चांगल्या स्तरावरती काम करत आहेत आणि मो वाघमारेंच्या मनामध्ये तू फक्त एक गुंड आहेस बघ. आणि मला आता कळालंय सत्या, आणि मला एकदम पटलंय बघ, त्यांच्या मनात तुझ्याविषयी काहीसुद्धा नाही आहे, तू फक्त एक गुंड आहेस असाच ते तुला समजतात. तर इकडे आता सत्या बलमाला एकदम म्हणतो, बलमा मला एक सांग, ते मोरे साहेब आणि वाघमारेंमध्ये काहीतरी असेल का रे? तर आता सद ब बलमा म्हणू लागतो, होय रे सत्या, मला आजपर्यंत असं काही वाटत नव्हतं, पण आजचा ह्या दिवशी काय झाले बघितलंस ना, आता मला पक्की खात्री झाली आहे की मोरे साहेब आणि वाघमारेंमध्ये नक्कीच काहीतरी आहे. तर आता आपण पाहतो तात्यासाहेबांनी सत्याला फोन केलेला असतो आणि सत्या आता एकदम तात्यासाहेबांच्या घरी निघून जातो. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये आपण पाहतोय मंजू आता मोरे साहेबांची माफी मागू लागते. मंजू म्हणत असते, सॉरी सर, सत्या जरा तापट स्वभावाचा आहे ना, त्यामुळे तो असा बोलून गेला असेल, त्याच्याकडून मी तुमची माफी मागते. तर इकडे मोरेसाहेब म्हणू लागते, तापट स्वभावाचा म्हणजे एवढं काय झालं होतं आणि अशा भाषेत ना मला आजपर्यंत कोणीसुद्धा बोललं नाही, अगदीच माझ्या सिनियरसुद्धा माझ्याशी असं काही बोलले नाहीत. आणि तो काही छोटा मुलगा आहे का, त्याला कळत नाही की सी कोणाबरोबर कसं बोलायचं असतं ते, नेमकं इथे काय विषय झाला होता त्याला काहीच माहीत नाही आणि तो असा आला आणि अशा शब्दात माझ्याशी बोलू लागला. तर इकडे मंजू आता पुन्हा माफी मागू लागते. तर इकडे मोरेसाहेब म्हणू लागतात, हे बघा वाघमारे, तुम्ही ना माफी मागू नका, तुम्ही जरा त्याला समजवा आणि कुठे कसं बोलायचं असते त्याला जरा नीट सांगा. हे बघा आता हे लास्ट होतं, पुन्हा जर त्याने असं काही केलं ना, मी विसरून जाईल की ते तो तुमचा नवरा आहे म्हणून. तर इकडे मंजू एकदम रडू लागते आणि हात जोडते आणि मोरेसाहेबांना म्हणू लागते की मोरेसाहेब प्लीज त्याला एकदा माफ करा, तो ना जरा टेन्शनमध्ये आहे आणि त्यामुळेच तो असा बोलत आहे, तो जरा डिस्टर्ब झाला आहे आणि त्यामुळेच तो असं काही पण बोलत आहे गुरफटल्यासारखं. तर इकडे मोरेसाहेब म्हणू लागतो, डिस्टर्ब आहे म्हणजे नेमकं काय झालं आहे? तर इकडे आता मंजू म्हणू लागते की ते सर काय आहे ना, माझा आणि सत्याचा लवकरच घटस्फोट होणार आहे ना, त्यामुळे सत्या जरा डिस्टर्ब आहे. तर इकडे आता मोरेसाहेब विचारामध्ये पडतो. तर आजचा एपिसोड येथे संपतो. तर मित्रांनो, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा.